पंचायत समितीतील मतदार बंधू भगिनींना महादेव हिंगमिरे शिवसेना विधानसभा प्रमुख या नात्याने माझा सर्वांना जय महाराष्ट्र. आज येळवी पंचायत समिती गणामध्ये आज आपण फिरत असताना, प्रचार दौरा करत असताना बऱ्याच ठिकाणी लोकांच्या काही अडचणी आम्ही समजून घेतल्या. प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांनी असं सांगितलं गेलं आम्हाला की आजपर्यंतचा जो जिल्हा परिषद सदस्य होता, सभापती पद होतं, पण त्या माणसानं या गावामध्ये काही काम केलेलं नाही. नुसतं येळवी गावामध्ये नाही तर येळवी मतदारसंघ, येळवी पंचायत समिती गणामध्ये जेवढी गावं आहेत त्या गावामध्ये कुठल्या सुख सुविधा मिळालेल्या नाही. तुम्हाला उदाहरणार्थ आजच सांगतो, येळवी पंचायत समिती गणामध्ये येळवी गावामध्ये पांडुरंग डोमाळे नावाचे एक शेतकरी होते. 2 वर्ष त्यांचा TC बंद होता. आपला 10 HPचा तो शेतीसाठी वापरला जाणारा TC होता. 6 दिवसापूर्वी मी त्यांच्या शेतात गेलो, त्यांच्या बांधावर आम्ही सर्व शेतकरी गोळा झालो. तिथं आम्ही TCचं आम्ही काम करून दिलं त्यांना. म्हणजे आणि तो TC जळला असं लक्षात येताच वायरमॅनशी आम्ही चौकशी केली असता 2 वर्षापूर्वीपासून तो बंद होता. आणि आम्ही हालचाली केल्या. आमच्या वरिष्ठ जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही MSCBचे जे आमचे कवठेमहांकाळचे अधिकारी आहेत त्यांनी फार सहकार्य केलं आणि आज तो TC त्या शेतकरी कुटुंबाला मिळाला. येळवीतील मतदार बंधू भगिनींना मी असं का बोलतोय, हे TC वगैरे या गोष्टी एकदम म्हणजे छोटे आहेत आमच्यासाठी, तुम्ही मोठी कामं सांगा. आज आमच्या तुमच्या शाळा आम्ही बघितल्या गेल्या तर इथं कुठलीही मुलींसाठी साधी बाथरूमची सोय नाही, शाळा डिजिटल नाही. दुसरी गोष्ट, इथं गावामध्ये फिरत असताना बंदिस्त गटारी नाहीत. आता शनिवारी तुमच्या गावचा बाजार असतो येळवीमधला, तर तिथं त्या जे महिला जे भाजी विक्रेता आहेत त्यांना बाथरूमला जायची सुद्धा सोय नाही. महिलांना तर नाहीच, पुरुषांना नाही. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की इथं काम करणारे लोक आहेत, शेतकरी कुटुंबातले आम्ही पोरं आहोत. माझी मुलगी आज MBA शिक्षण केलेली आहे. हा, MBA शिक्षण केलेली मुलगी आहे माझी. आज तसं बघायला गेलं तर शेतकऱ्यांनी आज जो कामाचा माणूस आहे इथल्या येळवी मतदारसंघातील गणातील जे सर्व मतदार बंधू भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि जेवढे मतदार आहेत आणि जे मतदार नसतील त्यांनी सुद्धा आज आमच्या पाठीशी ठाम राहिले. आज आम्ही प्रत्येक गावामध्ये फिरत होतो, इथले रस्ते नाहीत. आज आम्ही ते नुरकी वस्तीवरती गेलतो, टोली वस्तीवरती गेलतो, परत आम्ही इकडं शिंदे वस्तीवरती गेलतो. म्हणजे इथलं जे जो प्रसंग आहे तो एवढा बिकट आहे की लोकांना जायला रस्ते नाहीत. परत TCचे प्रॉब्लेम आहेत, एक एक महिना दोन दोन महिने लाईटचे म्हणजे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत इथं. TC झाला असेल तर कमीत कमी 8-10 दिवस इथं TC मिळत नाही. <coughs> परंतु मी इथं आम्ही मतदारसंघामध्ये पाय ठेवताच या येळवी गावामध्ये आज म्हणजे 2 TC मागच्या आठवड्यामध्ये आम्ही जोडले गेले आणि आज मतदानाच्या होणाऱ्या आदल्या दिवशी आज आम्ही TC बसवून दिला.
हे कोण करतं? हे सर्वसामान्य लोक करतात. मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझी 14 एकर शेती आहे, म्हणजे मला प्रत्येक गोष्टीची जाण आहे. आज शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या विविध योजना आहेत, परंतु ह्या लोकांच्या पर्यंत पोहोचल्या नाही. याचं कारण काय की इथला जो प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी, आज येळवी मतदारसंघामध्ये मराठी शाळा ज्या आहेत तर त्या मराठी शाळा जर आपण बघितल्या तर इथं मुलींसाठी बाथरूमची सोय नाही, चांगल्या इमारती नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की आज महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा म्हणते, सगळीकडे राबवतं, पण आज या बनाळी पंचायत समिती, बनाळी जिल्हा परिषद गटामध्ये, बनाळी पंचायत समिती गटामध्ये असो, येळवी पंचायत समिती गणामध्ये असू दे, इथं कुठल्याही शाळा मॉडेल स्कूल किंवा काय म्हणजे दिसून आल्या नाहीत. तुम्ही आज आमच्या भागामध्ये आला, आम्ही स्वतः डिजिटल स्कूल केलेले आहेत. आमची शाळा बघा वाळीखिंडीची, त्या टाईपमध्ये आम्हाला शाळा इथल्या करायच्या आहेत. मग आपले सांगली जिल्हा परिषदचे तत्कालीन मुख्य अधिकारी CO Jitendra Dudi साहेब यांचं मार्गदर्शनाच्या खाली आम्ही त्यांच्याशी आमची कायम चर्चा होत असते. आज ते पुण्यामध्ये कलेक्टर म्हणून काम करत आहेत, परंतु असे जे अधिकारी आहेत तसे अधिकारी आपल्या सांगली जिल्हा परिषदला मिळाले पाहिजेत आणि त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून इथल्या शाळा, इथली लोक, इथली शेतकरी, मजूर सगळे विस्थापित चांगले झाले पाहिजेत. हे याचं कारण काय आहे की इथला जो भाग आहे तो अजूनही शेतीवरती अवलंबून आहे, परंतु इथं म्हैसाळचं पाणी असेल ते वेळेवरती पोचत नाही. MSCBचे लाईटचे प्रॉब्लेम आहेत. जिथं 100चा TC पाहिजे तिथं 63चा आहे, जिथं काही ठिकाणी नवीन TC पाहिजे, म्हणजे अशा बऱ्याच शेतकऱ्यांसाठी म्हणजे अडचणी आहेत. अजून दुसरी गोष्ट, इथं फळबागा फार कमी आहेत. आज तुम्ही आमच्या गावामध्ये बघितलं तर डाळिंब आहे, द्राक्ष आहे, पेरू आहे. म्हणजे इथं तसं मला कुठल्याही या बनाळी जिल्हा परिषद गटामध्ये ते दिसून गोष्टी आलेल्या नाहीत. आम्ही त्या गोष्टी राबवणार आहे. शेतकरी गट आम्ही स्थापन करू, शेतकऱ्यांसाठी विविध म्हणजे शैक्षणिक आम्ही ट्रिप काढू. उदाहरणार्थ तसं बघायला गेल्यामध्ये पुण्यामध्ये एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन असो, नाशिकमध्ये असेल, सह्याद्रीसारख्या ठिकाणी आम्ही इथल्या बनाळी जिल्हा परिषद गटातील शेतकऱ्यांना आम्ही घेऊन जाणार आहोत. म्हणजे इथली जी लोक आहेत ते फार म्हणजे मागास आहेत. म्हणजे इथल्या लोकांचं राहणीमान एकदम साधं आहे. त्या लोकांचं राहणीमान आम्हाला सुधारायचं आहे. ते कशावरती सुधारणार आहे तर शेतीवरती. जर शेती जर इथली चांगली केली, इथल्या जमिनी बघायला गेल्या तर फार सुंदर चांगल्या जमीन आहेत, पिकाऊ आहेत, परंतु इथं पाणी आणि लाईटचा फार मोठा प्रॉब्लेम्स आहे. हे सगळे आम्ही दूर करू. अजून तसं बघायला गेलं तर इथले रस्ते, वाडी वस्तीवरचे रस्ते असो, शेतकरी म्हणजे शाळेमध्ये पिण्याचे पाणी असो आणि घरगुती काही लोकांना अडचणी आहेत, म्हणजे ज्या काय अडचणी आहेत आम्ही त्या व्यवस्थित आम्ही ते लोकांच्या समोर मांडू. सांगायचं तात्पर्य, माझी मुलगी जर या जिल्हा परिषद मध्ये निवडणुकीमध्ये विजयी झाली तर ती सांगली जिल्हा परिषदची अध्यक्ष होऊ शकते असे संजय बापू विभूते यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी व्हायला लागल्यात. एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघितलं, एकनाथ शिंदे साहेब म्हणजे देव माणूस आहे. शेतकऱ्यांसाठी लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, ज्येष्ठांसाठी असेल, भरपूर कामं या माणसाने केलेले आहेत. आरोग्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी असेल, त्याच्यातून आमचे मंगेशदादा चिवटे असतील, योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून जतला 2100 कोटीची म्हैसाळ नळ पाणी पुरवठा आणली, म्हैसाळचं पाणी आणलं. हे कुणी केलं? आणि जत नगरपालिकेसाठी जे 78.67 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना आणली. आज शिंदे साहेबांचा एकही माणूस ग्रामपंचायत सदस्य म्हणजे नाही आहे इथं, तरी सुद्धा ही कामं व्हायला लागले. जतचं आपलं बस स्टँड असेल, परत उमदीमध्ये जे बस स्टँड आहे ते परिवहन मंत्री आणि MH 59 असेल, परिवहन मंत्री आमचे प्रतापसिंह सरनाईक यांच्या माध्यमातून झालं. आज उद्योग मंत्री उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून जत उमदी MIDC येथे काम लवकरच चालू होणार आहे. परत आमचे रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्याचा आम्ही फायदा करणार आहे. शेतकऱ्यांसाठी विहीर असेल, आज विहिरीला 4,92,000 अनुदान आहे. जे आपले शेतकरी आहेत त्यांना आम्ही विहिरी काढून देऊ, शेततळी काढून देऊ, फळबागा लागवड करून देऊ. म्हणजे शेतकरी आमचा जो फोकस आहे इथले शेतकरी आणि शाळा आहे आणि सर्वसामान्य मिडल क्लास फॅमिली. आम्ही मोठ्या लोकांच्याकडे जाणार नाही आणि सर्वसामान्यांच्या लोकांमध्ये राहणारी लोक आहे. आमच्या कॉलरला पकडायचं आणि काम करून घ्यायचं मामा. हा, आज तुम्ही जे आज आहेत उभा, त्यांची तुमची त्यांची गाडीची काच सुद्धा कधी खाली नसते. तर तुम्ही समजून घ्या की ही वेळ आहे आता तुम्हाला बदलायची. आणि सर्व येळवी पंचायत समिती गणातील मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की माझी मुलगी प्राची महादेव हिंगमिरे याचं चिन्ह 3 नंबरला आहे, धनुष्यबाण चिन्ह लक्षात ठेवा. आणि आमचे अशोक गोरड पंचायत समितीचे उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. या दोन्ही चिन्हावरती धनुष्यबाणावरती शिक्का म्हणजे बटन दाबा आणि भरघोस मताने तुम्ही निवडून द्या, असं तमाम येळवी पंचायत समिती गणातील मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो. जय महाराष्ट्र.